कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या वतीनं भारत सरकारच्या सहकार मंत्रालय स्थापनेचा सप्ताह आणि आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावर्षीची थीम सहकार सर्वांसाठी चांगले भविष्य घडवतात अशी आहे. या संकल्पनेला अनुसरून हा कार्यक्रम झाला.
गोकुळच्या ताराबाई पार्क येथील कार्यालय इथं विविध विभागांचे माहिती स्टॉल्स उभारण्यात आले होते. स्टॉल्सचे उद्घाटन जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे आणि सहाय्यक निबंधक प्रदीप मालगावे यांच्या हस्ते झाले. जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे म्हणाले, गोकुळ संस्थेनं दर्जेदार सेवा, आर्थिक पारदर्शकता आणि ग्रामीण विकासाच्या माध्यमातून सहकार मूल्यांची सातत्यानं जपणूक केली आहे. ध्वजारोहण संघाचे माजी चेअरमन विश्वास पाटील यांच्या हस्ते झालं. ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील म्हणाले, या उपक्रमामुळे सहकार्याची मूल्ये अधिक दृढ होण्यास हातभार लागला आहे. या सप्ताहाअंतर्गत सहकार या विषयावर डॉक्टर MP Patil यांचे अभ्यासपूर्ण व्याख्यानही झालं. महिला गटाच्या स्टॉलवर सुमारे 35,000 तर गोकुळच्या दूध उत्पादनांच्या स्टॉलवर 15,000 अशी एकूण 50,000 रुपयांची उलाढाल झाली. संघाचे चेअरमन नावेद मुश्रीफ यांनी आंतरराष्ट्रीय सहकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संघाचे माजी चेअरमन अरुण डोंगरे, संचालक संभाजी पाटील, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, बाळासो खाडे, संचालिका अंजना रेडेकर, चंद्रकांत निंबाळकर, इसुफ शेख, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, जिल्हा महिला नेतृत्व विकास अधिकारी Mrinmayi Satwekar, doctor VD Patil, doctor Vijay Magare, Hanumant Patil, अधिकारी कर्मचारी आदी उपस्थित होते.